मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, एका रिसर्चनुसार आपण दिवसाला 60 ते 65 हजार विचार करतो आणि सामान्य माणसाची त्यातले 90% विचार हे नकारात्मक आणि अनावश्यक असतात. आणि महत्त्वाचं म्हणजे माणसाला आपण निगेटिव्ह विचार करत आहोत हेच माहीत नसते. बऱ्याच वेळेला असे होते की शारीरिक थकव्यापेक्षा आपला मानसिक थकवा जास्त असतो. त्यामुळेच हा आजचा संदेश तुमच्यासाठी खास विचार करणाऱ्यांसाठी. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे मनापासून. सर्व काही तुमच्या मनातले प्रश्न भगवंताला माहीत आहे. होय बाळा, मला माहीत आहे. जो कोणी त्या प्रगतीसाठी, त्या आनंदासाठी माझ्याकडे वारंवार प्रार्थनेद्वारे विनंती करत आहे त्याला मी जाणतो आणि आज त्याच्यासाठीच हा संदेश मी त्याच्यापर्यंत पाठवला आहे. कारण इथून पुढे भविष्यात तुमच्या आयुष्यात आनंद घेऊन येणार आहे. हे संकेत तुम्हाला प्राप्त होताना दिसून येतील. या संदेशामधून तुम्हाला खूप शुभ संकेत प्राप्त होताना दिसून येईल आणि तुम्हाला आनंद प्राप्त होईल. तुमच्या आयुष्यात अद्भुत चमत्कार तुमच्या दिशेने यायला लागतील. तुमचे जीवन चमत्काराने, सुखाने, समाधानाने, आनंदाने, आरोग्याने, वैभवाने तुमचे जीवन परिपूर्ण करणारे आता ठरणार आहे. तुमच्यासाठी येणारे 48 तास खूप काही शुभ करणारे आहे. तुमच्याकडे ते शुभ कार्य लवकरच घटित होणार आहे. ज्यांनी कोणी येत्या नवीन कार्याची सुरुवात केलेली आहे आणि ते कार्य सुरुवात करण्यासाठी माझ्याकडे विनंती केलेली आहे, त्यांच्याकडे आता ते नवीन कार्य लवकरच आरंभ होणार आहे. माझ्या आशीर्वादांसह तुझे ते कार्य सुरू होईल आणि त्यात तुला इतकी भरभराटी, इतके ऐश्वर प्राप्त होणार आहे की ज्यामुळे तुझे संपूर्ण जीवन आणि तुझे संपूर्ण कुटुंब भगवंताचे आभार मानणार आहेत. स्वामी म्हणतात, बाळा निश्चिंत राहा, इथून पुढे तुला काहीही काळजी करण्याची आवश्यकता नाही. तुझा देव तुझ्यापर्यंत येऊन तुला त्या संदेशाच्या मार्फत हे शुभ संकेत देत आहे. आता चिंता करणे थांबव, काळजी करणे थांबव, कारण तुझ्या कार्याची सुरुवात करण्यासाठी माझ्याकडे जी तू प्रार्थना केली आहेस, ती जी विनंती केली आहेस, त्या विनंतीला सन्मानित मी करत आहे. तुमची पावले आता योग्य दिशेने वळवली जातील. तुमच्यासाठी ती भरभराट, ते खूप सुख आणि वेगवान गतीने तुमच्याकडे येत आहे. बाळा, तू ज्या सुखासाठी आजपर्यंत वाट पाहिलीस, ज्या गोष्टीसाठी आजपर्यंत तू खूप काही करत आहेस, तुझ्या डोळ्यातून ते अश्रू देखील ओघळताना मी पाहिले आहे.
पण आता काळजी करण्याचे काहीही कारण नाही. आता तुमचे जीवन सुख समृद्धीने परिपूर्ण करण्याच्या मार्गावर मी तुला नेहमीच देत आहे. त्यासाठी तुम्ही सज्ज असावे अशी स्वामी तुम्हाला आज्ञा करत आहे. ज्यांचा कोणाचा स्वामी शक्तीवर, दैवी शक्तीवर विश्वास असेल त्यांना या संदेशातून खूप काही मार्गदर्शन आणि धैर्य प्राप्त होत असेल तर त्यांनी होय स्वामी माऊली असे टाईप करा. देव तिथे उपस्थित असतात जिथे तुम्हाला कार्यापासून काही बरे करावे वाटते, तुम्हाला काळजी वाटते, त्या त्या क्षणाला देव तुम्हाला साथ देऊन पुढे नेऊ इच्छिता. देवाचे कार्य अफाट आणि अनंत आहे. देवाची लीला सुद्धा अद्भुत आहे. मानवी विचारांच्या पलीकडे आहे. जे तुम्ही काही विचार करत आहात, तुम्ही जे काही देवाकडे मागत आहात त्या पलीकडे कधी कधी तुमच्यासाठी देवाचे आशीर्वाद आणि देवाचे चमत्कार घडताना तुम्ही अनुभवले असाल. जर अनुभवले असेल तर नक्कीच लिहा श्री स्वामी समर्थ. देवाचे कार्य महान आहे. हा दिव्य संदेश फक्त तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच काम करणार आहे. तुम्ही फक्त विश्वासाने हा संदेश शेवटपर्यंत ऐका. देव म्हणतात, बाळा, माझ्या प्रिय मुला, तू ज्या काही आनंदाची वाट पाहत आहेस ते तुला लवकरच प्राप्त होणार आहे. आता काहीही उशीर न लागता ते तुझ्याकडे येणार आहे. मला तुझी मदत करायची आहे. मी आज तुझ्यासाठी इथे उपस्थित आहे. तुला देखील भाग्य चमकवायचे आहे. तुला देखील ते सर्व काही मिळवायचे आहे, साध्य करायचे आहे. तर तुला सुद्धा एक पाऊल उचलून माझ्याकडे यावं लागेल. बाळा, मी 10 पावले तुझ्याकडे येईल, यावर विश्वास ठेव. तुमचाही भगवंताच्या शक्तींवर विश्वास असेल तर मी स्वामी भक्त असे टाईप करा. जो कोणी माझा प्रिय बाळ या क्षणाला या संदेशापर्यंत आला आहे आणि मनपूर्वक श्रद्धापूर्वक हा संदेश ऐकत आहे त्याला मी सांगू इच्छितो की इतरांची तुलना तू करू नकोस, कारण तू माझा अमूल्य बाळ आहेस. आज मी तुला सांगू इच्छितो की तू ज्या ठिकाणी कधी कधी तुलना तू करत आहेस ती व्यक्ती, त्या व्यक्तीचे विचार देखील चुकीचे आहे आणि तू जर त्या चुकीच्या व्यक्तीशी आपली तुलना करत असशील तर तुला कुठेही वर पोहोचवण्यासाठी जागा नाही. त्यामुळे तुला सांगू इच्छितो की इतरांची तुलना करणे बंद कर. मी जे आशीर्वाद तुला देत आहे ते तू आनंदाने स्वीकार कर. तू माझा प्रिय भक्त आहेस आणि मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. मित्रांनो, तुम्ही जर भगवंताचे प्रिय भक्त असाल तर माझा देव माझे स्वामी असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. बाळा, भगवंत तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहे. या संवादानंतर तुमचे जीवन कायमचे बदलणार आहे. येणाऱ्या 10 तासात तुम्हाला काहीतरी अद्भुत चमत्कार दिसतील आणि हे चमत्कार तुमच्या आयुष्यात तुमच्या दिशेने सुख, समृद्धी, आनंद घेऊन येत आहे. ज्या गोष्टीची तुम्ही आयुष्यात कधीही कल्पना केली नव्हती ती गोष्ट स्वामींच्या आशीर्वादाने तुम्हाला मिळणार आहे. म्हणून स्वामींचा हा आशीर्वाद तुम्ही वेळ काढून शेवटपर्यंत ऐका. दगडाला मूर्ती बनण्यासाठी टाकीचे घाव सोसावे लागते, तर माणसाला माणूस बनण्यासाठी परिस्थितीचे घाव सुद्धा सोसावेच लागतात. होय बाळा, जर का तुझी माझ्यावर खरी श्रद्धा असेल तर पाषाणालाही दैवत्व येते. खूप अडचणी आहेत जीवनात, पण त्यांना सामोरे जाण्याची शक्ती फक्त भगवंतामुळे येते. त्यामुळे भगवंतावरती विश्वास ठेवा. जो भगवंतावरती विश्वास ठेवतो भगवंत त्याचे आयुष्य नक्कीच बदलतो. बाळा, तू घाबरू नकोस, चिंता करणे सोड, मी सगळीकडे आहे. आता तुझ्या पाठीशी मी आहे, तुला घाबरण्याची गरज नाही. स्वतःच्या चुका कधी कधी आपल्या डोळ्यांना दिसत नाही. अशा वेळी दुसऱ्यांच्या डोळ्याची मदत घेण्यास तुम्ही लाजू नका. रत्नांची दिले आयुष्य गेलेले काही सण मिळू शकतील, पण अमूल्य वेळ वाया घालवणे हा मूर्खपणा. जर आयुष्यात काही करून दाखवायचे असेल तर आपण काय करत आहोत यापेक्षा आपण काय होऊ शकतो याचा विचार करायला हवा. जगात अशक्य काहीच नसतं. स्वामी म्हणतात, तुझ्या जीवनातील कठीण संकटात मी आहे, मी तुला कधीही हारू देणार नाही. स्वामींवरती विश्वास असेल तर स्वामी माऊली माझ्या पाठीशी असे टाईप करा. ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. हा संदेश 10 जणांना शेअर करा. पॉझिटिव्ह रहा, सकारात्मक रहा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.